पाणी नाही आम्हाला तिथं. त्याला एक रुपयाची का अडवलं का? आम्ही बघितलं कृषी मंत्री आलेले. मी सिन्नर तालुक्यातून आलेलो आहे. माझ्या शेतीमध्ये आज अशी परिस्थिती आहे, पीक नाहीये, पूर्ण सोयाबीन आउट झालेलं आहे. हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना, माझ्याकडे 5 जण होते, म्हणून म्हटलं 6 जण लागते रमी खेळायला, म्हणून माणिकराव आलेले होते, त्याला 6 जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. इतकी भयानक परिस्थिती, सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये, म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर. आम्ही 5 जण आहे, 6 जण लागतंय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं?
तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि तुम्ही हे आंदोलन इथे करत आहात, काय त्या मागचं आहे?
उपजिल्हा प्रमुख आहात. काय आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना, आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये मस्त आहात, मग राजीनामा देऊन टाका. राजीनामा
साठी मागणी केलेली आहे. त्याच्यामुळं त्याने काय टाकलं या चौकशी अंती सर्व बाहेर येणार आहे. त्यामुळे ते चौकशी अंती जेव्हा बाहेर येईल आणि त्यामध्ये मी जर रमी खेळतो असं सिद्ध होईल तर त्यावेळेस मी माझ्या पदाचा राजीनामा देणार आहे.
त्यांचं काय म्हणणं होतं की महत्वाची अत्यंत शेतकऱ्यांच्या संदर्भात सभागृहात चर्चा सुरू होती आणि अशा वेळेला आपण
तुम्ही एका वेळेस एक तर बोला म्हणा, कुठला तरी एक प्रश्न नीट उत्तर ते देता येईल तुम्हाला. आता तुम्हाला आदिवासी सुचले काय? याच्या अगोदर आदिवासी सुचले नाही का तुम्हाला? जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा त्या आदिवासीच्या प्रश्नाला उत्तरं देत होतो, उत्तरं दिलेली आहेत 260च्या अंदर आणि त्यांच्या सर्व प्रश्नाचं समाधान विरोधकांचं मी केलेलं आहे.
अच्छा.
ठीक आहे, ते त्या ऍक्टिव्हिटी म्हणून करून राहिले सध्या. प्रत्येकाला ऍक्टिव्हिटी म्हणून काहीतरी दाखवायचंय लोकांना, मीडियाला दाखवायचंय, पेपरला नाव छापून आणायचंय आणि त्यांना उगीच काही ना, आता आपल्या हातात काही राहिलं नाही. मग छोटं काय आहे, छोटं काहीतरी करून आणि मोठं करण्याचा प्रयत्न करता येते. पण त्यांना करू द्या, काय फरक पडत नाही, त्याने काय फार विशेष फरक पडणार नाही. 4-2 लोक आहे फक्त, ते ते येतात जातात, त्यावेळी चालू असेल, तो काय विचार करायचा नाही, राजकारण आहे.
तुम्ही जो खुलासा केला स्किप करण्याचा, तर ते म्हणतात 42 सेकंद इतका वेळ कधी स्किप करण्यासाठी लागतो का?
मला लागतो, त्यांना नसेल लागत, ते जास्त हुशार आहे माझ्यापेक्षा, ते अत्यंत हुशार आहे. ते जास्त हुशार असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम कमी आहे, मी कमी हुशार असल्यामुळे मला प्रॉब्लेम थोडा जास्त आहे.